श्री गणेशाय नमः. हिंदू संस्कृतीत वाढणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या दृष्टिकोनातून तिच्या कपाळावरचे कुंकू अन गळ्यातले मंगळसूत्र हाच खरा तिचा लाखमोलाचा दागिना आहे. आपल्या पतीला उत्तम प्रकारचे आरोग्य मिळावे, त्याला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे, त्याच्याकडून सर्व सुख, समाधान, ऐश्वर्य लाभावे, पुत्रपौत्राचा लाभ व्हावा, हाच पती जन्मोजन्मी लाभावा, ह्यासाठीच भारतीय नारी जी अनेक व्रतवैकल्य करते त्यातलेच एक फलदायी व्रत म्हणजेच श्री हरितालिका व्रत होय. आता ह्या व्रताला हरितालिका असे नाव का पडले ह्याबद्दल असे सांगतात की आलिका ह्याचा अर्थ आहे सखी, तर हरिता ह्याचा अर्थ आहे अरण्य. दक्षकन्या पार्वती हिचा पुढचा जन्म म्हणजे हिमनग कन्येचा. पार्वतीचा पती हे भगवान शिवशंकर. तेव्हा आपला गतजन्मेचा पतीच आपल्याला ह्या नवजन्मातही लाभावा म्हणून पार्वतीने आपल्या सखीसह घोर अरण्यात जाऊन हे व्रत केले. त्यामुळेच सखीबरोबर अरण्यात केलेले व्रत ते हरितालिका व्रत असे ह्या व्रताचे नाव पडले. श्री हरितालिका ह्या व्रताची मुख्य देवता हे भगवान शिव असून त्याची उपासक आहे ती आदिशक्ती भवानी, अर्थात शिवप्रिय माता पार्वती. पार्वती ही महान पतिव्रता, अखिल नारी जातीचा एक थोर आदर्श. पूर्वजन्मी पार्वती ही दक्ष राजाची कन्या होती. दक्ष राजाच्या इतर कन्यांनी चांगल्या चांगल्या वैभव संपन्न पतीशी विवाह केले आणि त्या आपापल्या सासरी सुख समाधानाने, ऐश्वर्यात आणि श्रीमंतीत राहत होत्या. तर दक्ष कन्या पार्वती हिने मात्र शिवशंकर ह्यांनाच आपला पती निवडून त्यांच्याशी विवाह केला होता. स्मशानवासी, गिरीकंदरात राहणाऱ्या, वल्कले नेसणाऱ्या, गळ्यात सर्प मिरवणाऱ्या, अंगाला राख फासणाऱ्या अशा शंकराशी पार्वतीने हट्टाने विवाह केला होता. ही गोष्ट दक्ष राजाला मुळीच आवडली नव्हती. या कारणासाठीच तो आपल्या कन्येवर नाराज होता. दक्ष राजाने आपल्या घरी एक महायज्ञ करण्याचे ठरविले होते. त्यासाठी त्याने सर्व देव, देवता, ऋषीमुनी ह्या सर्वांना खास आमंत्रणे दिली होती. पण आपली कन्या पार्वती आणि तिचा पती शंकर ह्यांना त्याने आमंत्रण दिले नव्हते. मात्र इकडे कैलास पर्वतावर पार्वतीला ह्या यज्ञाची वार्ता समजली. एवढा मोठा यज्ञ, तोही पित्याचे घरी, आणि आपल्याला मात्र त्याचे आमंत्रण नाही, ह्याचे पार्वतीला जरा आश्चर्य वाटले. तसेच तिला त्याचे दुःखही झाले. पण त्याचवेळी तिच्या मनात असाही एक विचार आला की यज्ञाच्या तयारीत घाईगडबडीत कदाचित आमंत्रण करायचे राहून गेले असेल. घरचेच कार्य आहे तेव्हा आपण आमंत्रणाची वाट न पाहता गेलो तरी काय हरकत आहे?
आणि एका निवांत अशा क्षणी पार्वतीने भगवान शंकर यांना विचारले, स्वामी, माझे पिता दक्षराज ह्यांच्याकडे एका महायज्ञाचे आयोजन आहे. त्यांनी इतर सर्व बहिणींनाही बोलावले आहे. मलाही तिथे जायची इच्छा आहे, तेव्हा मी तिथे जाऊ का? तेव्हा भगवान शंकर तिला म्हणाले, हे गौरी, इतरांना आमंत्रणी गेली आहेत हे तर मला ठाऊक आहे, पण आपल्याला मात्र आमंत्रण नाही. तेव्हा न बोलावता आपण तिथे जाणे हे मला तरी उचित वाटत नाही. हे शुभानने, तू पण तिथे बोलावले नसताना जाऊ नयेस असे मला वाटते. उद्या जर तिथे तुझा अपमान झाला तर तो अपमान तुझ्या एकटीचा नव्हे तर आपल्या दोघांचा असेल. तेव्हा तू तिथे जाऊ नयेस असे मला वाटते. भगवान शंकर हे अशा शब्दात पार्वतीस उचित मार्गदर्शन करत असतानाच नेमके त्याचवेळी तिथे नारदमुनी आले. शिवपार्वती ह्यांच्यामधला तो संवाद ऐकल्यावर नारदमुनी मात्र म्हणाले की, हे पार्वती माते, मला तरी असेच वाटते की आपल्या पित्याच्या घरीच जाण्यात लेकीला मान पान तो कसला आणि आमंत्रणाची गरज तरी काय? नारदमुनीच्या ह्या म्हणण्याने पार्वतीच्या मतास दुजोराच मिळाला जणू. शिवशंकर यांनी मात्र काहीच मत व्यक्त केले नाही. त्यांचे मौन हीच त्यांची मूकसंमती आहे असे समजून पार्वतीने त्या कार्यासाठी आपल्या पित्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. सोबत भूतगण, शिवगण यांचा ताफा घेऊन आणि नंदीवर बसून आदिशक्ती माता पार्वती यज्ञमंडपात येऊन दाखल झाली. भवानीस असे शिवगण, भूतगण यांच्यासोबत त्या धर्मकार्यास उपस्थित झाल्याचे पाहून सर्व ऋषीमुनी, देवदेवता यांना खूपच आनंद झाला. सर्वांनी उठून आदिशक्तीचे स्वागत केले, तिला नमस्कार केला. पण माता पार्वतीचे प्रत्यक्ष पिता दक्षराज, माता किंवा इतर उपस्थित असलेला भगिनी वर्ग यांच्यापैकी कुणीही तिचे स्वागत केले नाही का ती आल्याची साधी दखलसुद्धा घेतली नाही. उलट तिच्या आगमनाने पार्वतीचे पिता दक्ष हे नाराज झाले. ना बोलावता ही जोगड्याची बायको इथे का आली? तिला कोणी बोलावले होते? आमंत्रण नसेल तर जाऊ नये, इतका साधा शिष्टाचारही हिच्यापाशी उरला नाही काय? असा विचार करत भर मंडपात दक्षराजाने आपल्या मुलीचा म्हणजेच पार्वतीचा अपमान केला. त्या घोर अपमानाने पार्वती इतकी दुःखी झाली की आता हे असे अपमानित तोंड घेऊन कैलासावर परत जाण्याऐवजी इथेच प्राणत्याग करावा असे पार्वतीला वाटले. आणि दुसऱ्याच क्षणी सर्व देव, ऋषीमुनी, माता पिता ह्यांच्या देखत पार्वतीने समोरच्या धगधगत्या यज्ञकुंडात उडी घेतली अन आपल्या जीवनाचा पार्वतीने असा दुःखद शेवट करून घेतला.
जन्मोजन्मी हाच पती लाभावा म्हणून श्री शिवशंकरांना आपला पती परमेश्वर मानणाऱ्या त्या देवीने पुढे काही वर्षांनी हिमालयाच्या पोटी जन्म घेतला. ती आदिमाया जगदंबिका, गतजन्मीची दक्षकन्या पार्वती हीच या जन्मात पर्वतराज हिमालयाची कन्या झाली. ही सद्गुणी, सदाचारी आणि सुंदर कन्या हळूहळू दिसामासांनी वाढू लागली. वाढत्या वयाबरोबर तिच्या सौंदर्यातही अनुपम वाढ होऊ लागली. पाहता पाहता कालगतीची अनेक पाने गळून गेली. पार्वती लहानाची मोठी झाली आणि तिच्या विवाहाचे विचार तिच्या पित्याच्या म्हणजेच हिमालयाच्या मनात येऊ लागले. आपली ही उपवर कन्या कोणाला द्यायची? तिचे पाणीग्रहण कोण करेल? तिला कोण, कुठला अन कसा पती मिळेल ह्याची चिंता हिमालयाच्या मनाला अस्वस्थ करू लागली. त्यावेळी अचानकपणे महर्षी नारद ह्यांचे हिमालयाकडे येणे झाले. हिमालयाने त्यांचे स्वागत केले, पूजन केले आणि आपल्या कन्येला महर्षी नारद ह्यांच्या पायांवर घालून तिच्यासाठी एखादा सुंदर वर सुचवा अशी प्रार्थना केली. तेव्हा ध्यान लावून आणि क्षणभर विचार करून नारद म्हणाले, हे पर्वतराज, माझ्या लेखी तर तुमच्या या सर्वांग सुंदर कन्येसाठी एकच योग्य असा वर आहे आणि तो म्हणजे वैकुंठनायक श्री विष्णू. आपण हे उत्तम कन्यारत्न त्या विष्णू नारायणास द्यावे हेच उचित. महर्षी नारदांच्या त्या सूचनेने पर्वतराज हिमालय सुखावला. हिमालयाने देखील मनोमन हाच विचार केला होता की श्री विष्णू हेच आपल्या कन्येसाठी सुयोग्य वर आहे आणि आपल्या मुलीचा विवाह आपण श्री विष्णूंशीच लावून द्यावा. पण हिमालय कन्याने अर्थात पार्वतीने मात्र या विवाहास स्पष्ट नकार दिला. ती म्हणाली, पिताजी, आपण व्यर्थ चिंतित होऊ नका. मी माझा पती ठरवला आहे. कैलासाधिपती शिवशंकर हेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत. मी त्यांच्याशिवाय अन्य कुणाशीही विवाह करणार नाही आणि हा माझा दृढ निश्चय आहे. मी माझे पती शिवशंकर यांना मिळवण्यासाठी काय वाटेल ते करीन. तेव्हा हे पार्वती, तुझ्यासाठी विष्णूच योग्य वर आहे. तू त्या शिवाचा विचारही करू नकोस, असे हिमालयाने आपल्या कन्येला समजावून सांगितले. तेव्हा हिमकन्या म्हणाली, तात, नाही, ते होणे नाही. मी पार्वती आहे. भगवान शंकर हेच माझे पती आहेत. मी त्यांच्याशी जन्मोजन्मीसाठी बांधले गेले आहे आणि मी माझ्या शिवशंभूंना या जन्मातही मिळवणारच. आणि हाच दृढनिश्चय करून आपल्या एका सखीला बरोबर घेऊन ती दूर अरण्यात निघून गेली. तिने एका नदीच्या काठावर वाळूचे मोठे शिवलिंग तयार केले. अरण्यातल्या पानाफुलांनी शिवाची मनोभावे पूजा केली, शिवा आराधना केली, उपवास केले, घोर तप केले आणि त्यानंतर खूप खूप वर्षांनी पार्वतीने सखीसह केलेला त्या घोर तपावर प्रसन्न होऊन भगवान शंकर हे पार्वतीसमोर बटूच्या वेशात उभे राहिले.
तेव्हा त्या बटूने पार्वतीला प्रश्न केला, हे देवी, तू हे व्रत का आणि कशासाठी केले आहेस? पार्वतीने आपला हेतू बोलून दाखवला. तेव्हा तो बटू म्हणाला, हे बघ, मलाही असेच वाटते की शंकर नव्हे तर विष्णूच तुझ्यासाठी योग्य वर आहे. हा हट्ट सोड आणि आपल्या पित्याच्या इच्छेप्रमाणे विष्णूशीच लग्न कर, त्यातच तुझे कल्याण आहे. बटूचे हे शब्द ऐकून पार्वतीला फार राग आला. ती म्हणाली, हे विप्रकुमारा, तू इथून निघून जा. उगीच माझ्या शापवाणीचा बळी ठरू नकोस. जा, मला पापाचा धनी करू नकोस. जर मला माझा हवा तो पती मिळाला नाही तर मी प्राणत्याग करीन. तेवढ्यात तो बटू तिकडून अदृश्य झाला आणि तिथे प्रगट झाले साक्षात भगवान शंकर. भगवान शंकरांना बघून पार्वती खूपच आनंदित झाली. पार्वतीने त्यांना नमस्कार केला आणि आपली मनोकामना बोलून दाखवली. त्यावर भगवान शंकर प्रसन्न होऊन म्हणाले, तथास्तु. ज्याप्रमाणे भगवान शंकर यांनी पार्वतीच्या पूजाव्रताने संतुष्ट होऊन तिला दर्शन दिले, त्याचप्रमाणेच ज्या स्त्रिया हे व्रत करतील त्यांना सुख, संपत्ती, सौभाग्य आणि संतती प्राप्त होईल, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, असा त्या व्रताला भगवान शंकरांनी आशीर्वाद दिला. तो दिवस म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीया. तेव्हापासून हे व्रत मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने केले जाते. उपास धरला जातो, पूजा केली जाते आणि ब्राह्मण आणि सुवासिनी यांना दानवाण दिले जाते. असा या व्रताचा थोर महिमा व फलश्रुती आहे. हे साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री हरितालिका व्रत महात्म्य. कोणतेही व्रत, पूजापाठ म्हटले की ते का आणि कशासाठी करायचे, त्याचे फळ काय, हा प्रश्न अगदी स्वाभाविकपणे आपल्या मनात येतो. श्री हरितालिका व्रत पूजा हे एक असेच व्रत. खरे तर गेली अनेक वर्षे आपल्या माता भगिनी हे व्रत करीत आले आहेत, आजही करीत आहेत आणि पुढेही त्या करत राहतील. कारण सौभाग्यप्राप्ती, सुखसमृद्धी, वैभव, धनसंपदा तसेच सौभाग्यवृद्धी करणारे, पतीला दीर्घायुष्य देणारे असे हे व्रत आहे. ज्या माता भगिनी हे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने, भक्तिभावाने आणि निष्ठापूर्वक करतील त्यांना या सर्व गोष्टी प्राप्त होतील, असा अक्षय मंगल आशीर्वाद माता पार्वती हिने या व्रतास दिला आहे. हे व्रतपूजन भाद्रपद शुक्ल तृतीयेला केले जाते. तृतीयेसह चतुर्थीही एकाच दिवशी आली तर हे व्रत अधिकच फलदायी ठरते, असे ऋषी आपस्तंभाल यांनी सांगून ठेवले आहे. ते म्हणतात की चतुर्थीसह येणारी तृतीया ही फलदायिनी असून त्या दिवशीच्या श्री हरितालिका पूजनाने स्त्रियांना सौभाग्य, पुत्र, पौत्र ह्या गोष्टी प्राप्त होतात. तसेच त्यात मुलाबाळांची आणि नातवा पतवंडांची वृद्धी पण होते. हे श्री हरितालिका पूजन म्हणजे श्री उमा महेश्वराचेच पूजन असून हे व्रत केले असता व्रतकर्त्या व्यक्तीस शिव पार्वती ह्यांचा कृपाप्रसाद तर मिळतोच, त्यासोबत जीवनात सुख, शांती, वैभव, समाधान आणि आनंद ह्या गोष्टीसुद्धा सहज प्राप्त होतात.
अखंड सौभाग्याचे दान ही तर प्रत्येक भारतीय नारीची ईश्वराकडे सदैव मागणी असतेच. आपल्या पतीला चांगले आरोग्य तसेच उदंड आयुष्य लाभावे आणि आपल्या सासर आणि माहेर या दोन्ही कुळांचा उद्धार व्हावा, हीच प्रत्येक पतिव्रता स्त्रीची मागणी असते. प्राचीन काळापासून चालत आलेली ही व्रतपूजा खरोखरच प्रभावी, वरदायिनी आणि इच्छित फळ देणारी आहे.